माझी जन्मठेप उत्तरार्द्ध प्रकरण पाचवे चौथा संप आणि शरीर स्वास्थ्याचा बिघाड. ती दुर्घटना अशी की भानासिंग नावाच्या एका शीख राजबंदीची तंडेल आणि पेटी ऑफिसरशी बोलाचाली होऊन त्यांनी भानसिंगास खोलीत बंद केले आणि बारीस बोलावून आणले. बारीने भानसिंगास खोलीत शिरून शिव्या देताच त्यानेही बारीसाहेबास उलट शिव्या दिल्या. त्यामुळे संतापून बारीने त्याच्या पट्टेवाल्या सेनेस "इसको ठीक करो" म्हणून खूण केली. त्या ठीक करोचा अर्थ आम्ही मागे सांगितलेलाच आहे. ती खूण होताच दहा पाच तंडेल, पेटी ऑफिसर इत्यादी मंडळी दंडे घेऊन खोलीत घुसली आणि त्यांनी भानसिंगास बेदम पिटण्यास आरंभ केला. तो एकटा शक्यतोवर त्यांच्याशी उलट मारहाण करीत राहिला. शेवटी त्या उतारवयातील शिखास त्या मंडळीने खाली पाडून दंडुक्याने ठेचून काढले. त्यांचे ते त्यावेळचे आक्रोशणे सर्व कारागृहात ऐकू आले. "अरे मारा, भाइयों को मेरे को मारा" अशा त्याच्या आरोळ्या ऐकताच त्याच चाळीत खाली बंद असलेल्या पाच सहा राजबंदिवानांचा राग अनावर होऊन ते एकदम उसळून बाहेर आले आणि हातात सापडेल ते घेऊन वर चढले. बारी भानसिंगाच्या वरच्या मजल्यावर दार लावून उभा होता. राजबंदिवान बारी बाहेर येताच त्यास मारण्यासाठी वर घुसत आहे हे पाहताच भानसिंगास ठेचणे सोडून तो झटकन त्या वरच्या मजल्यास असलेल्या घुंटीचे दार उघडून त्या जिन्याने बाहेर पडला. भानसिंगाच्या या मारपिटीची ही माहिती तेथे प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या राजबंदिवानांच्या आणि इतर बहुतेक राजबंदिवानांच्या तोंडून जशी ऐकली तशीच वर्णिली आहे. इतकेच नव्हे तर पुढे आम्ही सांगणारच आहोत त्याप्रमाणे दोघा प्रमुख राजबंद्यांनी ती लेखी कथनात अधिकाऱ्यास अशाच प्रकारे कळवली होती. "मारा, भाइयों को मेरे को मारा" या आरोळ्या आणि मारहाणीची धांदल शेजारच्या चाळीत ऐकताच आम्हास कळून चुकले की आज कोणास तरी ठीक करण्यात येत आहे. भानसिंगाचे नाव ऐकताच फार वाईट वाटले. मारहाणीच्या वेळी बारीचा केवळ हुकूम म्हणून आत घुसलेल्या, पण भानसिंगास न मारता इतरांसह नुसते मारण्याचे ढोंग करणाऱ्या एका पेटी ऑफिसरनेही ही माहिती खरी आहे असे सांगितले. ती जेवणाची वेळ होती. आमच्या चाळीतील दोघा प्रमुख राजबंदिवानांसह आम्ही या आततायीपणाचा तीव्र निषेध करण्याचे नक्की केले आणि चाळीचाळीत पत्रे पाठविण्यास सुरुवात केली. राजबंदिवान या मारहाणीने भिवून न जाता संतापून गेले आणि सार्वजनिक संपाची भाषा सुरू झाली. एक दोघांनी तर हीही भाषा उच्चारली. ही गडबड बारीस कळताच, प्रबळ प्रतिक्रिया पाहताच घाबरण्याच्या त्याच्या स्वभावानुरूप तो दचकला. संध्याकाळी मला भेटायला आला तेव्हा मी त्यास स्पष्ट सांगितले की तुम्ही विचारता म्हणून सांगतो की तुमच्या आततायीपणाचा कळस होत चालला आहे. याचा परिणाम आम्हाला आणि मला तर भोगावा लागेलच, पण परिणामी तुम्हालाही भोगावा लागेल. त्याने सर्व दोष भानसिंगावर टाकून तो मला डसला इत्यादी निमित्ते सांगितली. मी म्हटले, ते सत्य होते असे गृहीत धरले तरी देखील तुम्ही त्यास निर्बंधाप्रमाणे खटला भरून वेत मारावयाचे होते, पण हा छळ का केलात? भानसिंगास रक्त ओतेतो मारले ही गोष्ट तेथील राजबंदिवान आणि बंदिवान एकमुखाने सांगतात ही गोष्ट खोटी नाही.
पर्यवेक्षकाकडे दुसऱ्या पाहणीच्या दिवशी ठरल्याप्रमाणे राजबंदिवानातील निवडक लोकांनी या प्रकरणाची चौकशी करून बारीस शिक्षा करण्यात यावी म्हणून मागणी केली. परंतु उलट ज्या राजबंदिवानांनी बारीस घेरण्याचा आणि भानसिंगास सोडवण्याचा प्रयत्न केला त्यासच धाकदपटशा दाखवण्यात आला. तेव्हा संप करणे निश्चित झाले. याच वेळेस हिंदुस्थानातून बातमी आली की राज्यघटनेत कित्येक नवीन अधिकार देण्यासाठी जी चर्चा चालली होती तिच्याविषयी चौकशी करण्यासाठी जे प्रयत्न आम्ही करीत होतो त्यात विशेष लक्ष अर्थातच या गोष्टींकडे असे. हिंदुस्थानातील राजकीय जगाच्या दृष्टीपुढे राजबंदिवानांचा प्रश्न हा सदोदित प्रामुख्याने तळपला पाहिजे. ते ज्या प्रश्नास शिवण्यासही भीत त्यांनादेखील ते टाळता येणे अशक्य व्हावे इतक्या तीव्रतेने राजबंदिवानांच्या यातनांची कहाणी हिंदुस्थानाच्या हृदयात शल्ल्याप्रमाणे सतत बोचत ठेवली पाहिजे. हिंदुस्थानास संतुष्ट करण्यासाठी ज्या काही गोष्टी करणे अपरिहार्य आहे त्यात राजबंदिवानांची सुटका ही एक गोष्ट आहे हे अधिकाऱ्यांच्या मनावर ठसवण्यासाठी अंदमानात चळवळ जिवंत ठेवणे हे जसे अवश्य होते, तसेच तिची माहिती हिंदुस्थानात निरंतर पोचवून लोकांची मने हादरून जातील अशा तीव्रतेने ती त्यांच्यापुढे धरणे हेही आवश्यकच होते. या सर्व प्रकरणामुळे माँटिग्यू साहेब देण्याचे संधीसच पोर्ट ब्लेअरच्या राजपीडितांविषयी काहीतरी उत्क्रोशक परंतु सत्य घटना प्रसिद्ध करावयाची असेल तर ती प्रथम पोर्ट ब्लेअरमध्ये घडवली पाहिजे. भानसिंगाच्या त्या क्रूर छळाचा प्रतिकार करण्यासाठी शेकडो राजबंदिवानांनी केलेला संप ही तशी घटना होणार होती आणि म्हणूनच या उद्देशानेही संपाची उभारणी नेटाने करणेच आम्हास इष्ट वाटले. संपाचा प्रत्यक्ष पुढाकार जुन्या राजबंदिवानांनीच घ्यावा आणि सर्वांच्या वतीने त्यांनीच मागण्या सांगाव्या असे काही बांधवांचे म्हणणे पडले. परंतु त्यायोगे संपाच्या मुख्य हेतूचीच नव्हे तर प्रसंगविषयी राष्ट्रीय कार्याचीही हानी होण्याचा कसा संभव आहे हे मी माझ्या सहकाऱ्यास समजावून दिले. प्रत्यक्षच पुढे झाल्यामुळे बारीस आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांस जी हवी ती संधी मिळून मला आणि जुन्या राजबंदिवानांना अलीकडेच ज्या थोड्याबहुत स्वतंत्र फिरण्याच्या सवलती देणे केवळ निर्बंधरीत्या अकॉर्डिंग टू जेल रूल्स निरुपाय म्हणून अधिकाऱ्यास भाग पडले होते, त्या सर्व सवलती काढून घेऊन मला खोलीत रात्रंदिवस पुन्हा कोंडून ठेवण्यात येईल. त्यामुळे संपाची बातमी हिंदुस्थानात पोचवण्यासाठी माणसे धाडणे, पत्रे धाडणे, युद्धाच्या बातम्या बाहेरून नेमाने आणून देणाऱ्या सहाय्यकांपासून वर्तमानपत्रे घेणे, ती लपून छपून वाचणे, संपामुळे बंद झालेल्या राजबंदिवानांच्या बातम्या परस्पर पोचवून त्यांना एका दावणीत धोरणाने वागता यावे असे बेत करणे आणि कळवणे ही सर्व संपाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची कामे करणे खोलीत आम्ही बंद होऊन पडल्याने फार कठीण होईल.
दुसरे असे की गेल्या चार पाच वर्षात कारागाराच्या अत्यंत क्रूर अशा पहिल्या प्रबळ टकरीस आम्हास तोंड द्यावे लागल्याने आम्हा सर्वच जुन्या राजबंदिवानांच्या प्रकृतीवर हानिकारक परिणाम होऊन त्या खंगून गेल्या होत्या. आम्हास आणखी हातकड्या, कोठडीबंद्या, कुग्रास अन्न आणि प्रसंगी वेत खाण्याचाही उपचार करावयास भाग पाडणे म्हणजे आमच्या जीवासच धोक्यात घालणे होते, आणि तेही संपासारख्या तात्कालिक आणि स्थानिक फुटकळ कार्यासाठी. अशा कार्यी जीव देण्यास निघणे म्हणजे केवळ राष्ट्रहिताचीच हत्या करणे होते. एकदा पुढे पाय टाकल्यावर तो मागे घेणे अधिकच हानीचे होते. त्यापेक्षा आता ही संप, प्रतिवाद, इन्काऱ्या इत्यादी स्थानिक चळवळ ठर नवीन आलेल्या ताज्या दमाच्या शे सव्वाशे मंडळीतील लोकांनीच काही दिवस पाळीपाळीने अंगावर घेऊन चालवावी हेच अधिक युक्त होते. तिसरे महत्त्वाचे कारण, जे विशेषतः मीच काम सोडून पडणे अनिष्ट ठरवणारे होते, ते हे की त्यायोगे माझा हिंदुस्थानात पत्रही टाकण्याचा अधिकार त्यामुळे छिनला जाता. वर्षभर ज्याला कारागृही कोणतीही शिक्षा नाही त्यास वर्षातून एक वेळ पत्र टाकता येणार. मी बंद होतो तर पत्रही बंद होते. पण माझे पत्र बंद होणे म्हणजे संप तर राहोच, परंतु राजकीय बंदिवानांच्या सुटकेच्या प्रश्नाचीच महत्त्वाची हानी करणे होते. कारण की राजबंदिवानात ज्या एका दोघांच्या पत्रास हिंदुस्थानातील पुढाऱ्यांच्या, वृत्तपत्रांच्या आणि जनतेच्या कानापर्यंत पोचता आले असते, त्यांनी तशी सर्व राजबंदिवानांची चर्चा करणारी किंवा कोणत्याही रीतीने अधिकाऱ्यास झोंबणारी पत्रे टाकण्याचे वेडेपण करण्याचे शहाणे साहसे शहाणे साहस कधीही केलेले नव्हते. बारी रागावताना बरे, जे लोक पत्रातून आपल्या सहीने सत्य ती ती माहिती लिहिण्यास आणि सर्व राजबंदिवानांच्या हिताची चर्चा करण्यास धजणारे राजबंदी होते, त्यांच्या पत्रांची हिंदुस्थानातील जनतेवर परिणाम करण्यासारखी प्रसिद्धी होण्याचे किंवा त्याची तशी चर्चा होण्याचे परिस्थितीमुळे अशक्य होते. अशा स्थितीत माझ्या एकट्याच्याच पत्रास ते काम करणे अपरिहार्य झाले होते. माझे धाकटे बंधू माझ्या एकट्याच्याच नव्हे तर त्या नावाखाली आणि त्या निमित्ताने सर्व राजकीय बंदिवानांच्या सुटकेचा प्रश्न हिंदुस्थानात सारखा प्रचलित ठेवण्यास झटत असत हे जनतेस ठाऊकच होते. त्यास माझ्या वार्षिक पत्राचा प्रबळ आधार मिळत असे. माझे वार्षिक पत्र येताच त्याच्या भराभर प्रती विकल्या जात आणि त्या हिंदुस्थानातील एका पुढाऱ्याच्या हाती पडत, ते नंतर अनेक पुढाऱ्यांच्या हाती पडत. त्यापैकी कित्येकांकडून ते पत्र वृत्तपत्रातून प्रसिद्ध केले जाई. कित्येक उत्कट देशभक्त आपण होऊन त्या पत्राची प्रत करण्यास येत आणि ती एक पवित्र आठवण म्हणून संग्रही ठेवीत. पॅरिसपर्यंत त्या वार्षिक पत्रांच्या प्रती कशा जात आणि तेथे हिंदी लोक त्या किती उत्सुकतेने आणि भक्तीने वाचून त्याच्या प्रती करून कशा सांभाळून ठेवीत ते बॅरिस्टर असफ अली यांनीही फॉरवर्डमध्ये प्रसिद्ध केले होते. त्या पत्रातून मी केवळ पोर्ट ब्लेअरच्या कारागृहीय कागाळ्या तेवढ्या गाळी.
बाकी राजबंदिवानांच्या सुटकेसाठी काय काय चळवळी केल्या पाहिजेत, त्या प्रश्नास हात घालण्यास पुढारी कसे भितात, सरकार क्रांतिकारकांना आणि त्यातही मला राजबंदिवान म्हणून म्हणण्यासही कसे कचरते, ते त्यांचे करणे किती विपरीत आहे आणि म्हणून लोकांनी ते कसे खोडून पाडले पाहिजे इत्यादी चर्चाच करीत होतो असे नसून त्यात शक्य तेव्हा या ना त्या निमित्ताने देशास हितावह असणारी राजकीय, सामाजिक आणि धार्मिक मतेही प्रदर्शित करीत होतो. विशेषतः लढाईत जो पर्यवेक्षक त्या पोर्टब्लेअरच्या कारागृहावर होता तो एकंदरीत बऱ्याच उदार स्वभावाचा असे आणि मी वर्षभर प्रत्यक्ष निर्बंध भंग न करता राहिलो म्हणून प्रसन्न होऊन मला बऱ्याच निरंकुशपणे पत्र लिहू देई. केवळ कारागृहीय उल्लेख त्यात नसले म्हणजे मग तो सहसा पत्रात खोडाखोडी बारी जळफळला तरी करत नसे. या सवलतीचा मी शक्य तेवढा फायदा घेण्यास चुकत नसे. कारागृहीय माहिती इतर प्रकारांनी धाडावी लागे आणि ती तशी धाडली जाऊन केव्हातरी काहीतरी वर्तमानपत्रातून येतच असे. परंतु तशा गुप्तपणे धाडलेल्या आणि माझ्या सहीने प्रत्यक्ष सरकारी अधिकाऱ्यांच्याच द्वारे धाडलेल्या माझ्या वार्षिक पत्रात अर्थातच फरक असे. माझ्या या पत्राचा कौन्सिलपासून तो झोपडीपर्यंत अधिक परिणाम होई आणि गुप्तपत्रे दहा टाकावी तर एक पोचणार आणि त्यातून झाले तर अर्धेच प्रसिद्ध होणार. पण माझे पत्र तर निश्चितपणे अधिकाऱ्यांच्या मुद्रेसह हिंदुस्थानभर प्रसूत होणार. एतदर्थ या पत्रास धाडण्याची आणि त्यायोगे स्वदेशी माझ्या मतांची आणि राजबंदिवानांच्या सुटकेच्या प्रश्नाची चर्चा सारखी प्रज्वलित ठेवण्याची ही संधी मी सहसा कर्तव्य म्हणून गमावीत नसे. या आणि इतर कारणांसाठी मी संपाची योजना अशी ठरवली की जुन्या राजबंदिवानांना म्हणजे मला, माझे बंधू श्रीयुत जोशी यांना, कारण बाकीच्या जुन्या राजबंदिवानातील कित्येक तर भानसिंगास मारले हे त्यास माहीत असूनही ते आपणास काही एक माहीत नाही, इतरांशी आमचा काहीच संबंध नाही असे स्पष्टपणे सांगून संपास कोण उत्तेजन देतो कोण नाही इत्यादी बातम्याही देण्यास मागे घेत नसत. तेव्हा संपात त्यांनी येण्याचा प्रश्नच नव्हता. सोडून नव्यापैकी ज्यांच्या प्रकृतीस परिणामकारक असा अपाय होण्याचा संभव नाही त्यांनी संपात प्रत्यक्ष काम सोडून भाग घ्यावा. प्रथमतः राजबंदिवानांना कोणते हक्क पाहिजे आहेत आणि भानसिंगांची मारहाण हे संपाचे केवळ तात्काळ निमित्त नसून मुख्य कारण आणि मागणी म्हणजे राजबंदिवानास राजबंदिवानांप्रमाणेच वागवण्यात यावे हे कसे हे लेखी कथनात दोघा पुढाऱ्यांनी लिहून द्यावे. ते लिहून न घेतले तर काहींनी अन्नत्यागाची संपाची धमकी द्यावी आणि कोणीही प्रकृती विकोपास जाई तो कोठडीत सडत पडण्याचा हट्ट धरू नये किंवा अन्नत्यागाने प्राण देऊ नयेत असा बेत ठरला. संपाच्या समर्थनार्थ आणि देशात खळबळ माजवण्यासाठी शक्य ती खटपट करणे हे आम्ही अंगावर घेतले. त्याविरहित माझ्या बाहेर राहण्याने पोर्ट ब्लेअरच्या वसाहतीतील शिक्षणादिक जे सार्वजनिक प्रचारकार्य आम्ही हाती घेतले होते तेही अव्याहत चालू शकले.
उरलेल्या दिवशी सॉरी ठरलेल्या दिवशी चाळीचाळीतून राजबंदिवानांच्या टोळ्या कामे फेकून उठून उभ्या राहिल्या. जवळजवळ शंभर लोक त्या संपात समाविष्ट झालेले असावेत. मागे जे संप झाले तेव्हापासून आताचा राजबंदिवानांची संख्या पुष्कळच वाढल्यामुळे आणि अधिकाऱ्यांची शक्ती आणि सक्ती त्या पहिल्या संपामुळेच बरीच ढिली झाल्यामुळे या संपाचा परिणाम पुष्कळच झाला. राजबंदिवानांच्या नव्हे तर त्या वसाहतीच्या इतिहासातही असा मोठा आणि इतका संघटित टिकाव धरून राहिलेला संप दुसरा झालेला कोणास आठवत नाही. राजबंदिवानांविषयी दर सहा महिन्यास एक प्रतिवेदन अधिकाऱ्यास हिंदुस्थान सरकारकडे धाडावे लागे. वसाहतीत आम्ही येई तो सब ठीक है म्हणूनच सर्व प्रतिवृत्त येत असल्याने असल्या क्रूर अपराध गुंडांच्या वसाहतीस दमन करून चूप बसवण्याच्या अधिकाऱ्यांच्या कौशल्याची हिंदुस्थान सरकार अर्थातच प्रशंसा करी. परंतु राजबंदिवान आल्यापासून वसाहतीच्या वार्षिक प्रतिवेदनात किंवा राजबंदिवानांच्या स्वतंत्र प्रतिवृत्तात अधिकाऱ्यास सब ठीक आहे असे कधीच रिपोर्ट करता आले नाही. यामुळे या संपादिक चळवळी दडपवण्यास ते आपल्या लौकिकासाठी फार धडपडत. तथापि त्यासही संपामागून संप आणि भांडणामागून भांडणे पाहता पाहता आता पहिल्या संपासारखी चीड येण्याचे किंचित कमी झाले होते. तरी त्यांची धडपड सारखी चालू होती. संप होताच बारीने आमच्याविरुद्ध राजबंदिवानांच्या मनात विकल्प भरवण्यास जो आरंभ केला तो शेवटपर्यंत. राजबंदिवानांच्या खोल्यांशी अर्धा अर्धा तास उभे राहून सांगत फिरे, अरे हा सावरकर तुम्हाला झुलवतो आहे, फसवतो आहे, स्वतः मागे राहिला, पहा तो शिक्षेस भागव घाबरतो, तुम्ही वेडे आहात, तो दुसरा पहा, तसे वागा, तुमचे हित होईल. पण राजबंदिवानातील ते लोक बारीच्या बारशास जेवले होते. त्यास तो अमका असे आचरते असे बारीची हाजीहाजी करण्यासाठी त्यास बातम्या देण्यापर्यंत लागूनलाचून करावयाचे असते तर त्यांचा सावरकराने कधी हात धरला नव्हता हे ठाऊक होते. सावरकराने एकंदर वीस बावीस वेळा याच कारागारात आडव्या बेड्या, उभ्या बेड्या, साखळदंडी बेड्या, हातकड्या, कोठडीबंद्या, अन्नत्याग इत्यादी सर्व प्रकारच्या शिक्षा खाल्लेल्या होत्या हे त्यास सरकारी टिपणातही बघावयास मिळाले होते. ते राजबंदिवानांचे कर्तव्य म्हणून संपात समाविष्ट झालेले होते आणि त्यातील कित्येक तर इतके संतप्त होते की सावरकरांना पुरे वाटलेल्या प्रतिकाराहून आणि प्रतिवादाहून अधिक अग्रतर प्रतिवाद करण्यास आग्रह करीत होते. केवळ सावरकरांचीच प्रमोदकुवे त्यांना रोखून ठेवले होते. तेही राहो, केवळ बारी सरकार सावरकरांविरुद्ध इतका अनुपदेश होतो हेच एक कारण सावरकरांचे धोरण आणि वर्तन हे राजबंदिवानांच्या आणि त्यांच्या राष्ट्रास हितप्रदच होते हे सिद्ध करण्यास त्यातील बहुतेकास पुरेसे वाटे. त्यातील कित्येक तर हसून त्यास म्हणत देखील, क्यों जी साहब, सावरकर बाबू आप कहते हैं वैसे ही जो डरपोक है तो आप उनसे रात दिन इतने घबराते क्यों है?
बारीचे आणि त्याच्या हस्तकांचे आम्हा राजबंदिवानातील झुंजार पक्षात फाटाफूट पाडण्याचे सर्व प्रयत्न विफल झाले. संप जोरात चालला. तिकडे बिचारा भानसिंग मात्र त्या मारानंतर पुन्हा सुधारला नाही. त्यास पुढे रक्त ओकण्याचा विकार होऊन एका आठवड्याच्या आत रुग्णालयात नेण्यात आले. तेथे आमची प्रकृती बिघडल्याने आम्हासही काही दिवस नेण्यात आल्यामुळे आमची त्याची गाठ पडली. त्याने त्याच्या पाठीवरचे वळ आम्हास दाखवले. तेथेच त्यास क्षयाची भावना इतक्या वेगाने झाली किंवा पूर्वीची प्रकृती इतकी विकोपाला गेली की तो दीड एक महिन्यात हा लोक सोडून चालता झाला. भानसिंग हा अशिक्षित शेतकरी, परंतु सुशिक्षितातही असा प्रामाणिक देशभक्त नेहमीच सापडेल असे आम्हास वाटत नाही. बिचारा जन्मठेप घेऊन ज्या देशाचे मंगलार्थ येथे आला तेथेच एक दीड वर्षाच्या आत त्याच देशाचे मंगलार्थ झुंजत असता मेला. अशीच तेथील राजबंदिवानातील प्रत्येक प्रामाणिक मनुष्याची भावना झाली. भानसिंगवरील अत्याचार आणि संपवाल्यांच्या मागण्या रीतसर अधिकाऱ्यांच्या कानावर घालण्याकरता जे दोन पुढारी नेमले होते त्यांचे लेखी कथन अधिकारी घेईनात. तेव्हा ठरल्याप्रमाणे त्या दोघांनी अन्नत्याग केला. दहा बारा दिवसापर्यंत ते दोघे, त्यातील एक सन्माननीय साठ वर्षाचे शीख गृहस्थ होते आणि दुसरे एक तेजस्वी पंजाबी राजपूत तरुण, अन्नावाचून आपल्या कोठडीत बंद पडले होते. शेवटी त्यांचे लेखी कथन लिहून घेण्यात आले आणि संपवाल्यांच्या आम्हास जगतात आणि विशेषतः इंग्लंडात राजबंदिवानास वागवले जाते तसे वागवले जावे या मुख्य मागणीपासून तो शिखास केस धुण्यास थोडे पाणी आणि थोडा साबण देण्यात यावा या स्फुट मागणीपर्यंत सर्व मागण्या गोवण्यात आल्या. त्याप्रमाणे अन्नत्यागाचे मूळ कारण सफल झाले. म्हणून त्या वृद्ध आणि सन्मान्य शीख गृहस्थाने पूर्वी ठरल्याप्रमाणे अन्नग्रहण केले. परंतु हा समंजसपणा संतापाच्या आवेशात करण्याचे सोडून तरुण राजपुताने आपला अन्नत्यागाचा निश्चय तसाच चालू ठेवला. दोन आठवड्यांनी त्याच्या नाकात दुधाने दूध नळीने त्यास धरून घालण्यास आरंभ झाला. त्या अन्नत्यागाने त्या तरुणाचा देह कृश होत चालला. परंतु त्याचे ते मानी राजपूत रक्त त्यायोगे थंड न पडता अधिकच वाढू लागले. त्याने कपडे घालणे सोडले, अंथरूण घेणे सोडले. उपाशी उघडा नागडा थंडीत वाऱ्यात त्या सिमेंटच्या मिश्र फरशीवर कोठडीत तो पडलेला असे. कोणाशी चकार शब्द बोलेना. ज्यास ऐकावयाचे नाही त्या अधिकाऱ्यांशी बोलायचे तरी का? मला सांगणे ते मी लेखी कथनात सांगितले आहे. बस, इतके बोलून त्याने जी जीभ आवरली ती पुन्हा काही उचललीच नाही. कमिशनर येऊन गेला, पण एक नाही दोन नाही असे एक दिवस नाही तर पुरे सहा महिने तो निरन्न स्थितीत दिगंबर होऊन त्या कोठडीत पडला होता. त्याचा सदृढ आणि प्रशस्त देह अस्थिपंजर झाला.
त्याच्यासारखा तेजस्वी, प्रामाणिक आणि अमूलिक देशभक्त असा मातीच्या मोलावर मरू नये म्हणून आम्ही शक्य ती खटपट केली. अंती एका युक्तीने त्याची प्रत्यक्ष भेट झाली. त्याची थोडी निंदा केली. प्रतापही वेळी भलत्याच ठिकाणी ठाण मांडून झुंजण्याचा मूर्खपणा करण्यापेक्षा रणातून दोन कोस मागे हटणे हाच शूरपणा कसा समजत होता हे हळदीघाटाचे आणि इतर उदाहरणांवरून सांगितले. आपण शंभर रुपयाचा प्राण राष्ट्रासाठी म्हणून देताना शंभर शंभर प्रतिमोल घेऊन मग द्या, नाहीतर राष्ट्राच्या नावाने अशी आत्महत्या करताना राष्ट्राची काही अंशी हानीच कराल असे निक्षून सांगितले. तेव्हा कुठे स्वारीचा निश्चय ढळला. मी मरेतो देह दंडिणार नाही असे त्याने गुप्तपणे वचन दिले आणि आम्ही थोडे निश्चिंत झालो. आता इथेच थांबतो.